Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
जो कार्यकर्ता प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्यापासून दुखवला असेल, कोण एखादा कार्यकर्ता आपल्यापासून लांब गेला असेल, तर मला थोडासा वेळ द्या. ह्या महिनाभरामध्ये त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जवळ जाऊन माझं काय चुकलं असेल तर त्याची माफी मागणं, काय मागं पुढे झालं असेल त्याच्याबद्दल मी मागं सरकायला तयार आहे. पण सगळ्यांनी बरोबर येऊन जर आपण एकत्रितपणे काम करूया ही भावना ठेवून मी सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडे भाव जाणार आहे. फक्त तुमचा आशीर्वाद आणि पाठबळ आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहावं एवढीच अपेक्षा करतो. तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं एवढं देवाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो.
काही दिवसांपूर्वी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊंचा वाढदिवस झाला आणि आपल्या लाडक्या पित्याला वाढदिनी अनोख्या शुभेच्छा देऊन वैभवदादांनी मतदारसंघाचे मन जिंकले. आपल्या झाल्या गेल्या चुकांबद्दल जनतेची जाहीर माफी मागून वैभवदादांनी आपल्या चुका सुधारण्याचे आश्वासन जनतेला दिले. यावेळी अश्रू अनावर झालेल्या दादांच्या भावना ऐकून दादांचे संपूर्ण कुटुंबीय देखील भावूक झाले. या घटनेला जवळजवळ 1.5 महिना उलटला. वैभवदादा पाटील यांनी स्वतःमध्ये प्रचंड बदल करून आपल्याकडून दुखावलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेण्यास सुरुवात केल्याची चर्चा आहे. दादांच्या या मोठ्या आणि सकारात्मक बदलामुळे मतदारसंघातील पाटील गट चांगलाच ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत आहे. पाटील गटाने गावागावात यंत्रणा उभी करून आपली पकड मजबूत करण्याकडे पूर्ण लक्ष केंद्रित केले आहे.
त्यानुसार दहीहंडीचे औचित्य साधून विट्यात जंगी नियोजन करून वैभव ब्रिगेड सज्ज झाल्याचे देखील पाहायला मिळाले. या कार्यक्रमात रिचार्ज झालेल्या कार्यकर्त्यांनी वैभवदादा पाटील यांना खांद्यावर घेऊन जोरदार जल्लोष केला. या कार्यक्रमात वैभवदादांनी देखील कार्यकर्त्यांना आपल्यासाठी सकारात्मक वातावरण असून आगामी निवडणूक आपणच जिंकू असा विश्वास देखील दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी दादांना खांद्यावर घेऊन स्टेजवर जोरदार जल्लोष केला. परंतु स्वतःमध्ये बदल करणाऱ्या आणि जमिनीवर पाय ठेवून सर्वसामान्य लोकांसाठी पुढाकार घेण्याचे आश्वासन देणाऱ्या वैभवदादा पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर दहीहंडीचा कार्यक्रम संपल्यावर कार्यकर्त्यांसोबत भन्नाट डान्स केला.
गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, कोण कसे ते तुम्हाला पिसून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागत दुकाणी रे गोपाळा. 1 2 3 4, अमरपुऱ्यातली पोरं हुशार.
लाजायचं नाही भावा, नाचायचं.
तुझ्या घरात नाही पाणी, घागत दुकाणी रे गोपाळा.
कार्यकर्त्यांसोबत काही क्षण मनमुराद आनंद घेणाऱ्या वैभवदादांना अचानक जिओ मराठीचा कॅमेरा दिसला आणि दादांची चांगलीच गोची झाली. कॅमेरा पाहून दचकलेल्या वैभवदादांची प्रामाणिक आणि निरागस प्रतिक्रिया पाहूनच आम्ही देखील दादांचा हा भन्नाट डान्स जिओ मराठीच्या माध्यमातून जनतेसमोर पोहोचवण्याचा निर्णय घेतला. कार्यकर्त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंबहुना कार्यकर्त्यांना वाईट वाटू नये यासाठी नेते मंडळींना बऱ्याचदा स्वतःची इच्छा नसताना अनेक गोष्टी कराव्या लागतात आणि बऱ्याचदा स्वतःची इच्छा असताना देखील राजकीय जबाबदारीमुळे मनासारखे आयुष्य जगता देखील येत नाही. आणि अशाच मनमोकळेपणाने नृत्याचा आनंद घेताना कॅमेरासमोर यावा आणि नेत्यांशी अबदा व्हावी असे अनेक प्रकार पाहायला मिळतात. अशीच अबदा वैभवदादांची झाल्याचे विट्यात पाहायला मिळाले.
एकूणच भाऊंच्या अर्थात आपल्या लाडक्या पित्याच्या वाढदिनी वैभवदादा पाटील यांनी सुरू केलेला बदल खऱ्या अर्थाने दहीहंडी दिवशी पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांच्या प्रेमासाठी अगदी जमिनीवर राहून वैभवदादा पाटील यांनी कसलाही विचार न करता कार्यकर्त्यांसोबत भन्नाट डान्स केला. खरं तर कार्यकर्त्यांचे नेत्याबद्दलचे प्रेम आणि आपलेपणा अशाच दिलखुलास स्वभावामधून वाढत असतो आणि वैभवदादांनी देखील कसलीही फिकीर न करता मनमुरादपणे कार्यकर्त्यांचा डान्स करण्याचा आग्रह पूर्ण केला आणि आपण सर्वसामान्य लोकांसाठी जमिनीवर राहून काम करण्यासाठी सज्ज असल्याचे वैभवदादा पाटील यांनी दाखवून दिल्याचे देखील या निमित्ताने पाहायला मिळाले. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.